मित्रो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, गेले काही दिवस राज्यातील वातावरण एकदम गरमागरम झालेलं आहे. ते एका गोष्टीसाठी की राज्यात म्हणे हनी ट्रॅप आहे. ह्या हनी ट्रॅपमध्ये खूप मोठे बडे हस्ती अडकलेले आहेत. केवळ IAS, IPS अधिकारीच नव्हे तर काही आजी माजी मंत्रीसुद्धा याच्यामध्ये अडकलेले आहेत असे एक म्हटलं जातं. आता ह्या संपूर्ण प्रकरणात जेवढं काही सत्य आहे ते जर सांगायचं गेलं तर फार कमी सत्य त्याच्यातून उघड आलेलं आहे. काही गोष्टी ह्या सत्य आहेत पण त्याला पुरावा नाही, तर काही गोष्टी ह्या असत्य आहेत. अशा सर्व गोष्टींच्या सत्य असत्य, काही बिना पुराव्याच्या गोष्टी, अशा सर्वाचा मिळून एवढा मोठा हनी ट्रॅपचा एक ट्रॅप रचला गेलेला आहे की एक मोठा बॉम्बगोळाच तयार झालेला आहे. आता तो बॉम्बगोळा कोणावर पडेल काही सांगता येत नाही. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणाची माहिती आजच्या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. मित्रो, इतक्या वर्षांनीसुद्धा म्हणजे विज्ञान युग आलं, विज्ञान युग आलं असं आपण म्हणतो, तरीसुद्धा प्रत्येकाला या हनी ट्रॅप, लफडं, सेक्शुअल रिलेशन या गोष्टीमध्ये आजसुद्धा इंटरेस्ट आहे. म्हणजे दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या गोष्टी ऐकण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे. तर तशीच एक ही हनी ट्रॅपची घटना आहे. या घटनेची जर सुरुवात बघायला गेली तर ती 2015-16च्या दरम्यान झालेली आहे. यावेळी जी घटनेची सुरुवात अशी झाली मित्रांनो की या घटनेची जी महिला आहे ती महिला होमगार्ड होती आणि त्या महिलेनं एका गॅरेजवाल्याला फोन केला की तुमचं गॅरेजमध्ये अशा अशा काही गोष्टी आहेत ज्या अनधिकृत आहेत आणि मी क्राईम ब्रँचमधून बोलते. तिनं आपण अधिकारी असल्याचं भासवलं क्राईम ब्रँचमध्ये आणि तिनं काही पैशांची मागणी केली. केवळ फोनवरच हे भागलं नाही प्रकरण, तर तिनं प्रत्यक्षसुद्धा या गॅरेजला भेट दिली आणि तिनं अशा अशा तुमच्या गॅरेजमध्ये अनधिकृत गोष्टी आहेत, त्याच्यासाठी एवढे पैसे द्यायला लागतील, नाही तर तुमच्याविरुद्ध गुन्हा दाखल होईल आणि तुम्हाला अटक केली जाईल, अशी तिनं धमकी दिली थोडक्यात. पण गॅरेजवाला भलताच उस्ताद निघाला. त्यानं याची कंप्लेंट अँटी करप्शन ब्युरोकडे केली. सापळा रचला गेला आणि त्याच्यात ही महिला अलगद सापडली. ही महिला अलगद सापडली, तिला अटक झाली. तिची होमगार्डची जी काही ही होती, आता होमगार्ड ही काही मोठी पदवी नव्हे की ते कुठलं पद नव्हे की ज्याच्या खूप फायदे असतात, पण त्यांना त्यांच्या कुवतीनुसार, त्यांच्या कामगिरीनुसार त्यांना भत्ते दिले जातात आणि नंतर पोलीस भरतीमध्ये त्यांना एक आरक्षण राहतं, एवढाच होमगार्डचा फायदा असतो. तर ते होमगार्डमधून तिला रिजेक्ट केलं गेलं.
हे प्रकरण इथे त्या गॅरेजपुरतं थांबलं, पण या महिलेला, जिनं होमगार्डची नोकरीसुद्धा गमावली होती, तर त्या महिलेला एक नवा पर्याय सुचला पैसे कमवण्याचा. तिला एक मार्ग सापडला. भलेही एक गॅरेजवाला तिला नडला होता, पण असे खूप लोक गळाला लागू शकतात असं तिनं मनाशी हेरलं आणि तिनं एक एक कुभांड रचायला सुरुवात केली. आता ही होमगार्ड असल्यामुळे तिचा पोलीस अधिकाऱ्यांशी कधीकधी संबंध यायचा, ओळख असायची, ओळख व्हायची. त्यामुळे तिच्याकडे काही कॉन्टॅक्ट्स होते पोलीस अधिकाऱ्यांचे, काही पोलीस अधिकाऱ्यांबरोबरचे फोटो होते. मग एका पोलीस अधिकाऱ्याबरोबर जर तिचा फोटो असेल, तिला सवय होती म्हणजे असं की होमगार्डबरोबर काय पोलीस अधिकारी कोणी फोटो स्वतःहून काढणार नाही, पण हिला अशी सवय होती की पोलीस अधिकारी आला की चला सर फोटो काढूया. आता कोणी म्हणतं ना की फोटो काढायला काय बंदी असण्याचा विषय नाही, किंवा आपण सुद्धा, तुम्ही समजा एखाद्या ठिकाणी गेल्या आणि तुम्हाला एखाद्याने सांगितलं अनोळखी माणसाचं, सर मला तुमच्यासोबत फोटो काढायचा आहे, तर आपण थोडीच त्याला कुंडली वगैरे विचारतो, त्याची कुंडली काढतो. कोणी फोटोला तयार होतं. तसं त्याच्यात ती लेडीज होती, तर कोणी फोटोसाठी तयार होतं. त्यामुळे तिच्याकडे खूप मोठमोठ्या अधिकाऱ्यांसोबतचे फोटो होते. तर एका अधिकाऱ्याचा फोटो दुसऱ्याला दाखवून त्याच्यावरती छाप पाडायची आणि त्या अधिकाऱ्यालाही पटायचं की की केवढी मोठी ही ही आहे आणि केवढी तिची ओळख आहे वगैरे वगैरे. आता शेवटी आपण वरिष्ठाला विचारतो थोडीच की ही व्यक्ती तुम्ही ओळखता का, आपण विचारित नाही या गोष्टी, या मनातच ठेवतो. तर असा ती दुसऱ्याचा म्हणजे एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याचा फोटो दाखवून एखाद्या दुसऱ्या अधिकाऱ्याला ती जाळ्यात ओढायची, त्यांचा फोन नंबर घ्यायची, मग त्यांच्याशी बोलायची, त्यांना व्हिडिओ कॉल करायची, अतिशय अशी जवळीक साधायची, मग त्यांना हॉटेलमध्ये बोलवायची आणि मग जे काय पुढचं होतं ते करायची आणि मग ती हनी ट्रॅपमध्ये अडकवायची, त्यांच्याकडून खंडणी उकळायची. असं कळतं आहे की एका अधिकाऱ्याकडून तिनं 3 कोटी रुपये उकळले होते. हे 3 कोटी रुपये त्या अधिकाऱ्याने दिले आणि तिने जेव्हा 10 कोटीची मागणी केली तेव्हा तो अधिकारी खडबडून जागा झाला. खडबडून जागा झाल्यावर तो आत्महत्येचा प्रयत्न करीत असताना त्याच्या पत्नीनं ते पाहिलं आणि त्या पत्नीनं पोलीस कंप्लेंट केली आणि पुन्हा एकदा ह्या हनी ट्रॅपची चर्चा सुरू झाली. हे सगळं मित्रांनो जे मी सांगितलं तुम्हाला आता, जे गॅरेजचं सोडून जे आता काय मी सांगितलं, हे गोष्टी मीडियामध्ये आलेल्या गोष्टी आहेत. या गोष्टी कुठेही पुराव्यानिशी आलेल्या नाही आहेत. तरी कळवा पोलीस ठाण्याच्या अंतर्गत ही पहिली तक्रार दाखल झाली आणि मग ह्या महिलेभोवती पुन्हा एकदा चौकशीचा ससेमिरा सुरू झाला. या महिलेनं तिथल्या स्थानिक कोर्टामध्ये धाव घेतली अंतरिम अटकपूर्व जामिनासाठी, तर तिथे तिला जामीन मिळाला नाही म्हणून तिने उच्च न्यायालयात दाद मागितली आणि तिला तिथे अंतरिम अटकपूर्व जामीन मिळालेला आहे. तर मित्रांनो, दरम्यानच्या काळात असं झालं, या हनी ट्रॅपचं दुसरं कारण एक चर्चा होण्याचं, जामनेरमधील एक व्यापारी प्रफुल्ल लोढा, या प्रफुल्ल लोढा हे 65 वर्षीय व्यापारी आहेत, मोठे उद्योजक आहेत. तर त्यांच्याविरुद्ध एका पोलीस ठाण्यामध्ये पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला. पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला तर बघा बरं, 65 वर्षाचा हा जख्खड उद्योजक, जख्खड म्हातारा असलेला उद्योजक आणि त्याच्या विरुद्ध पॉक्सोचा गुन्हा म्हणजे अल्पवयीन मुलीचं लैंगिक शोषण केल्याचा गुन्हा दाखल झाला. आणि पुन्हा एकदा हे हनी ट्रॅप वेगळ्या ट्रॅकवर आला. आता हा प्रफुल्ल लोढा जो आहे तो नुसता उद्योजक नाही, तर त्याचा राजकीय इतिहाससुद्धा खूप मोठा आहे. तो सुरुवातीचा एक काँग्रेसचा पदाधिकारी होता. त्यानंतर त्यांना शरद पवार राष्ट्रवादी गट म्हणजे त्यावेळी राष्ट्रवादी एकसंघ होती, राष्ट्रवादीबरोबर त्यांना राष्ट्रवादीचा तो पदाधिकारी झाला. दरम्यानच्या काळात ज्यावेळी आताचे ग्रामविकास मंत्री जे आहेत गिरीश महाजन, ते सरपंच होते. त्यावेळी सरपंच असताना तो आरोग्यसेवक म्हणून हा प्रफुल्ल लोढा काम करत होता. प्रफुल्ल आणि तिथून त्यांची त्यांची दोघांची मैत्री जमली. दरम्यानच्या काळात गिरीश महाजन एक आमदार म्हणून निवडून आले आणि या प्रफुल्ल लोढाची त्यांच्याकडून मागणी वाढू लागली की त्यांना मोठमोठी कामं मिळावीत याच्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले. पण गिरीश महाजनने त्यांना फारसा प्रतिसाद दिला नाही. त्याच्यावरून गिरीश महाजन आणि प्रफुल्ल लोढा यांचं बिनसलं आणि मग त्यांनी काँग्रेसचा मार्ग चोखाळला. काँग्रेसनंतर ते राष्ट्रवादीत आले. राष्ट्रवादीतून ते परत भाजपमध्ये आले. भाजपमध्ये आल्यावर त्यांनी गिरीश महाजनांवर जे म्हणजे विरोधी पक्षात असताना जेवढे आरोप घाणेरडे केले होते ते सगळं विसरून दोघंसुद्धा एक दिलानं काम करायला लागले. सध्या ते भाजपचे कार्यकर्ते आहेत प्रफुल्ल लोढा. पण दरम्यानच्या काळात मित्रांनो, प्रफुल्ल लोढा यांच्यावर असे आरोप करण्यात आले आणि त्यांना अटक झाली. अटक झाल्यानंतर हनी ट्रॅपचा प्रकरण आणखीन चिघळलं. आता असं म्हटलं जातं आहे की याच्यामध्ये 72 मोठे अधिकारी, सेकंड कमांड अधिकारी आणि आजी माजी मंत्री अडकलेले आहेत. आता 72 आकडा आला कुठून आणि ती यादी 72 जणांची कोणाकडे आहे हे काय माहिती नाही. म्हणजे तुम्हाला एक उदाहरण सांगतो. ज्यावेळी उद्धव ठाकरे यांचं सरकार अस्तित्वात आलं होतं ना, त्यावेळी म्हणजे ते सरकार अस्तित्वात येण्यापूर्वी फक्त चर्चा त्यांच्या सुरू होत्या महाविकास आघाडीमध्ये. आणि ती चर्चा सुरू असताना म्हणजे त्यांना पाठिंबा किती जणांचा आहे वगैरे वगैरे. एकदा शरद पवारांची अशी त्यांनी छातीजवळ पकडलेली फाईल एका पत्रकारांनी त्यांना अडवलं होतं काही प्रश्न विचारण्यासाठी. त्यावेळी त्यांच्या अशी खांद्यामध्ये एका आपल्या बगलेमध्ये फाईल दिसली. तर त्याच्यावर एका TV चॅनलवर अशी ब्रेकिंग न्यूज पडत होती की शरद पवारांकडे फाईलमध्ये दडलं आहे काय, त्याच्यामध्ये 42 म्हणजे एवढ्या एवढ्या आमदारांची यादी असल्याचं चर्चा वगैरे वगैरे, ही सगळी चर्चा होती. आता त्या फाईलमध्ये काय हे शरद पवार सोडून कोणालाच माहिती नव्हतं, पण ती चर्चा TVवाले रंगवत होते. तसे ते 72 नावं कोण हे कोणालाच माहिती नाही की 72 नावंच आहेत का हेही कोणाला माहिती नाही. फक्त 72 नावं कोणीतरी आकडा फोडला आणि तो पूर्ण राज्यभर झाला. आता मित्रांनो, हे प्रकरण पाहिलं तर असं होतं आहे की एवढे IAS IPS अधिकारी शिकतात सवरतात, मोठ्या पदावर जातात, त्यांना आपण एक सलाम करतो की त्यांच्या हुशारीला सलाम करतो, त्यांच्या हुद्द्याला सलाम करतो. पण अशी एक जी होमगार्ड होती त्या बाईनं त्यांना ट्रॅपमध्ये अडकवावं, एवढ्या मोठ्या IAS IPS अधिकाऱ्यांना. आजी माजी मंत्र्यांचा विषयच सोडा, त्यांना कोणी सांगितलं की त्यांना बुद्धी असते? त्यांचं जे काम सगळं असतं तो PA पार पाडतो. त्यांना बुद्धी असते, बुद्धीशी काय संबंध असतो असा नाही, त्यांची कुवत असते फक्त तिथे जाण्याची एवढीच. बाकी त्यांना काय बुद्धी असते, ती हुशार असतात मंत्री वगैरे असं काय म्हणायचं नाही आपण चुकून. आता श्रावण सुरू झाला असलं काय वाईट बोलायचं नाही आपण की मंत्र्यांना वगैरे बुद्धी असते वगैरे, हुशार असतात ते. फक्त त्यांची कुवत असते लोकांना फसवण्याची, फसवून मतं मागण्याची वगैरे वगैरे, एवढं म्हटलं तर ठीक आहे. तर हे IAS IPS अधिकारी झालेले हुशार असतात, त्यांनाही होमगार्ड असलेली महिला एवढी फसवते म्हणजे एक आश्चर्यजनकच विषय आहे ना. आणि एका अधिकाऱ्याला पण नाही, इतके मोठे अधिकाऱ्यांची जंत्री लागते की मला असं वाटतं पोलीस खातं तरी रिकामं होतं की काय. पोलीस खाता म्हणजे बघा, याच्यात राज्य उत्पादन शुल्क खात्याचे अधीक्षक, पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त ह्यांच्या अशा लेवलची माणसं त्याच्यामध्ये आहेत असं म्हटलं जातं आहे. तर मित्रांनो, याच्यात असं झालं, प्रफुल्ल लोढाला अटक झाली पॉक्सो अंतर्गत, त्याच्याविरुद्ध 3 ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. म्हणजे आता अलीकडेच म्हणजे 2-4 दिवसापूर्वी पुण्यातील बावधन पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला. म्हणजे त्यांना आता इतक्या दिवसात सुटका काही लवकर होईल असं वाटत नाही आणि त्यांच्याविरुद्ध जिथे गुन्हे दाखल आहेत ते पॉक्सो अंतर्गत आहेत. हा जामनेर म्हणजे गिरीश महाजन यांचा मतदारसंघ जामनेर हा प्रचंड याच गोष्टीसाठी चर्चेत राहतो. आता प्रफुल्ल लोढाने तो राज्यभरच मतदारसंघाचा व्याप्ती नेली की मतदारसंघात सध्या काय सुरू आहे. म्हणजे तिथे मुली पळून जाण्याचं प्रमाण एवढं आहे. या जामनेरचा इतिहास पाहिला तर मुली पळून जाण्याचं प्रमाण एवढं आहे, मुलीचं सोडा, महिलासुद्धा पळून जातात, विवाहित महिला, आणि त्या पळून गेल्या की येतच नाही, असं इतकी ख्याती त्यांची आहे. मध्यंतरी एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांनी प्रचंड प्रचंड एकमेकांवर गलिच्छ गलिच्छ भाषेत जी काय टीका केली ती तुम्हाला यूट्यूबवर पाहायला मिळेल, त्यांचे करमणुकीचे कार्यक्रम दोघांचे सुद्धा. तर असं सगळं हे जामनेरचा इतिहास आहे. तर आणि तुम्ही हे बघू शकता बरं, जामनेरमध्ये मुली पळून जाण्याचं, महिला पळून जाण्याचं प्रमाण किती आहे, प्रचंड प्रमाण आहे. कारण तिथे एक सधन लोकं राहतात असं म्हटलं जातं. तर हा विषय जरा बाजूला ठेवूया आपण, आपण येऊया परत हनी ट्रॅपकडे. आता मित्रांनो, या हनी ट्रॅपमध्ये विधानसभेवर एवढी खडाजंगी झाली, जोरदार चर्चा झाली, पण फक्त चर्चाच झाली, त्याच्या पलीकडे काय झालं नाही. म्हणजे काँग्रेसचे जे माजी प्रदेशाध्यक्ष होते आता आणि विद्यमान आमदार जे आहेत नाना पटोले, त्यांनी पॅन्टीतून एक पेनड्राईव्ह काढून दाखवला. पेनड्राईव्ह काढून दाखवला आणि आपल्या ह्याच्याकडे ह्याच्यात सगळं काय आहे असं ते म्हणाले. ह्याच्यात हनी ट्रॅपबद्दल सगळं काय आहे, पण ते पेनड्राईव्ह काय उघडून दाखवला नाही त्यांनी, फक्त रिकामा असा पेनड्राईव्ह दाखवला, माझ्याकडे पेनड्राईव्ह आहे. अरे पेनड्राईव्ह तर सगळ्यांकडे असेल ना, तुमच्याकडे पेनड्राईव्ह आहे, त्याच्यात काय आहे, ते पेनड्राईव्हमध्ये काय आहे ते दाखवा. ते राज्यातल्या कुठल्याही माणसाला दाखवलं नाही त्यांनी, फक्त माझ्याकडे आहे असं म्हणायचं. तसंच काही दिवसांपूर्वी ज्यावेळी एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला तेव्हा त्याने एक भाषणामध्ये असा उल्लेख केला होता की मला शरद पवारांनी जयंत पाटलांनी विचारलं की तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये येताय तर तुमच्या मागे ईडी तर लागणार नाही. तर एकनाथ खडसे म्हणाले, मी त्यांना सांगितलं की जर माझ्या मागे ईडी लागली तर मी सीडी बाहेर काढेन. हे तुम्ही वाक्य ऐकलं असेल, नाही ऐकलं असेल तर यूट्यूबवर आहे ते. तर हे जे सीडी प्रकरण आहे ना, ते एकनाथ खडसे जे म्हणत होते की मी सीडी बाहेर काढेन, ती आता तुम्हाला सांगायचं ऑन the रेकॉर्डमध्ये ती गिरीश महाजनांची सीडी ते दाखवणार होते, कारण त्याच्या दोघातला हाडवैर हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. तर ते गिरीश महाजनांची सीडी दाखवणार होता. तर सीडी देणार होतं कोण, तर ते देणार होते प्रफुल्ल लोढा. प्रफुल्ल लोढा त्यावेळी त्यांचे संबंध बिनसलेले होते प्रफुल्ल लोढा आणि गिरीश महाजन यांचे. तर ते प्रफुल्ल लोढा हे सीडी ह्यांना देणार होते, एकनाथ खडसेंना. आता बघा बरं, किती वर्षापूर्वीची सीडी होती माहिती नाही, ती सीडी आता चालत असेल की नाही माहिती नाही. आणि सीडी तुम्हाला मिळाली, पण सीडी ड्राईव्ह कुठे आहे हल्ली अलीकडे, कुठल्या मोबाईलला किंवा मोबाईलला सोडा, सॉरी, कुठल्या कॉम्प्युटरला हल्ली सीडी ड्राईव्ह असतो ते कोणाला माहिती नाही. अजून सीडी आता सीडीचं पेनड्राईव्ह झाला तरी पण सीडीवरच अजून होते हे, माझ्याकडे सीडी आहे सीडी आहे म्हणता म्हणता ती सीडी पण बाहेर निघाली नाही की नाना पटोल्यांचा पेनड्राईव्ह बाहेर निघाला नाही. या दोन्ही गोष्टी फक्त धमक्या द्यायच्या. अरे जे काय ते दाखवा ना, मग कशाला उगाच मीडियासमोर येता काहीतरी बोंबलता. पण ते झालं आणि याचा फायदा असा झाला, ह्यांनी असं म्हटलं की या सगळ्या हनी ट्रॅपच्या प्रकरणावर विधानसभा अधिवेशनामध्ये एक निरोपाच्या भाषणावेळी, म्हणजे अधिवेशन संपता संपता जे भाषण केलं मुख्यमंत्र्यांनी, त्यावेळी असं म्हटलं की कुठेही असा ना हनी ना ट्रॅप. त्यामुळे या प्रकरणावर पडदा पडला असं म्हणता येणार नाही, कारण मुख्यमंत्र्यांनी म्हटलं म्हणजे ते नाहीच असं काही म्हणता येत नाही. त्याच्यामागे खरंच काहीतरी आहे, पण ते काय आहे हे कोणालाच माहिती नाही. हे महत्त्वाचं. हनी ट्रॅप म्हणजे काय आहे, कुठे आहे? तर मित्रांनो असं कळतं की नाशिकमध्ये SSK नावाचं एक हॉटेल आहे, त्या हॉटेलवर हे प्रकरण चालायचं. जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत ते, त्यांनी तर असा आरोप केला की त्यांनी तिथल्या जे कोणी हनी ट्रॅपमध्ये जी कोणी रॅकेट आहे त्या रॅकेटनं एक मोठं भला मोठा कॅमेरा आणला होता चीन बनावटीचा, आणि तो कॅमेरा तिथे लावून तिथे शूटिंग चालायचं असं. आता मला एक कळत नाही, एवढी सगळी माहिती जितेंद्र आव्हाडांना आहे, मग त्याविरुद्ध ते लढत का नाही, राज्यभर उठाव का नाही करीत? मला एक विरोधी पक्षाचं आश्चर्य वाटतं की तुमच्याकडे सगळी एवढी माहिती आहे डिटेलमध्ये, 72 लोकांची नाव आहे, ते करा ना उघड. तर ते उघड कोणी करीत नाही, का करीत नाही तोच प्रश्न पडतो मला. मग कशाला हनी ट्रॅप म्हणायचं? तर असं सगळं मित्रांनो हे प्रकरण आहे हनी ट्रॅपचं. तर मित्रांनो लक्षात घ्या, मला सगळं राहून राहून वाटतं की एक बाई आता त्याच्या काही बायका त्याच्या मदतीला आल्या असतील, असंही कळतं की काही महिला वकीलसुद्धा त्यामध्ये सामील आहेत या महिलेला वाचवण्यासाठी आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी. तर जे काय असेल ते हॉटेवर, पण या महिलेनं एवढं मोठं कारस्थान करावं आणि अख्ख्या राज्यातल्या तरण्या बांड आणि ज्यांचं व्यक्तिमत्व जे हुशार आहे त्या व्यक्तीला आपल्या जाळ्यात अडकावं, म्हणजे आपली बुद्धिमत्ता किती, मती किती गहाण होत ठेवतोय आपण याचा एक अंदाज येईल. हनी ट्रॅपमध्ये एवढी मोठी मोठी लोकं अडकावीत हे खरंच महाराष्ट्राचं खूप मोठं दुर्दैव आहे. आता या हनी ट्रॅपमध्ये भाद्रपद महिन्यापर्यंत काय घडतं काय माहिती नाही. विशेष म्हणजे भाद्रपद महिन्याच्या अगोदरच एवढं मोठं हनी ट्रॅप आलं की कुत्रेसुद्धा लाजले असतील असा एक प्रश्न पडतो. जाऊ दे, विषयांतर होत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला जर काय माहिती असती तर नक्की कळवा. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.